एस डी एम साहेबाला आम्ही निवेदन केलेलं आहे की आमच्या गावामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, तरी पुराचं पाणी आमच्या गावामध्ये धसाडी असन, अंगलगाव असन, माळसोन्ना असन, ह्या गावामध्ये पाण्याचं अक्षरशः चक पिकं नासधूस झालेली आहे, तरी तलाठी साहेब याला राजी नाहीत. आम्ही कॉल करून प्रत्येक शेतकरी म्हणते, साहेब आमचं चकपीक गेलेलं आहे, आमच्या जनावरं मेलेत, कोणाच्या घरात पाणी घुसलं आहे. काय म्हणतात नाही आम्ही पंचनामे काय शासनानं निकष काय लावलेत की ज्याचा खरडून गेलं आहे त्याचा अलग पंचनामा आहे, ज्याचा समजा ज्याचं कोणाचं पाणी घरात गेलं असेल त्याचा अलग पंचनामा आहे, ज्याची विहीर पडली असेल त्याच्याकरता अलग निधी आहे. असे सगळे निकष लावता हे तलाठी साहेब म्हणतात की नाही नाही आम्ही सगळं सरसकट घेतलं आहे, आम्ही सगळं केलं आहे. आता तुम्ही इथून घरून बसून करता का? तुम्ही फील्डवर या, तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याची येता जाणून घ्या, सगळ्या गोष्टी जाणून घ्या. हे आमचं निवेदन होतं. तात्काळ आमचं म्हणणं आहे की आम्हाला कोणता तलाठी साहेब द्या, हे करा, दुसरे तलाठी कोणी द्या, आम्हाला निष्क्रिय तलाठी नको आहे, आम्हाला सक्रिय तलाठी हवा आहे. का तर आमचं इतकं दुष्काळानं, आमचं ओल्या दुष्काळ इतकं आमचं कंबरडं मोडलेलं आहे की आम्ही अक्षरशः चक आत्महत्या करण्याचे प्रश्न आमच्यावर आलेले आहेत. तर हे करून शासनानं आमच्यावर तात्काळ आम्हाला दुसरे तलाठी द्यावं, सक्रिय तलाठी द्यावं, ही माझी विनंती.